अनेक व्यक्तींमध्ये संधिवात असू दे किंवा आमवात असू दे किंवा वातरक्त असू दे, ते सुद्धा जाणवतं. या सगळ्यामध्ये नेमका फरक काय आहे?
कुठलाही रुग्ण किंवा कोणताही व्यक्ती आमच्याकडे ज्यावेळेस येतो, कुठलंही दुखणं असेल, कोणत्याही सांध्यातलं दुखणं असू द्या, तो आम्हाला सांगत येतो की मला संधिवात झालेला आहे, माझी कंबर दुखते, मला संधिवात झाला आहे, माझं गुडघा दुखतोय, मला संधिवात झाला आहे, माझे पायाचे घोटे दुखत आहेत, मला संधिवात झाला आहे, किंवा हाताचे बोटे दुखत आहेत, संधिवात झाला. तर ते तसं नाही आहे. संधिवात, आमवात आणि वातरक्त ह्या तीन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. तर याच्यामध्ये जे संधिवात हे जे याच्यामध्ये जे संधिवात हे जे लक्षण आहे, तर संधिवातामध्ये होतं काय की विशेष करून जसं आपण मागे चर्चा केली कंबरदुखी, मानदुखी आणि गुडघेदुखीबद्दल, तर याच्यामध्ये झीज जास्त प्रमाणामध्ये झालेली असते आणि झीज जास्त प्रमाणात झाल्यामुळे जे सांध्यांचं दुखणं असतं तर त्याला आपण संधिवात म्हणू शकतो. किंवा वयानुसार म्हणजे पन्नाशी नंतर किंवा साठीनंतर जे तुम्हाला दुखणं आलेलं आहे त्याला आपण संधिवात म्हणतो. आमवात आपण कशाला म्हणतो की ज्यावेळेस आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर त्याचा एक आहार रस किंवा चुकीच्या क्वालिटीचा रस तयार होतो, म्हणजे जेवण केल्यानंतर रस धातू तयार होत असतो आणि तो जर चांगल्या क्वालिटीचा तयार झाला तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू तयार होतात. परंतु तो जर खराब तयार झाला तर तो पोटामध्ये तसाच पडून राहतो, त्याला आपण आम म्हणतो, ज्याला चिकट पदार्थ म्हटलं जातं किंवा त्याला आम म्हटलं जातं. तर एका बाजूला वाढलेला शरीरातला वात आणि एका बाजूला वाढलेला आम ह्या दोन्ही गोष्टी एका ठिकाणी येतात आणि शरीरात प्रत्येक सांध्यामध्ये फिरायला चालू करतात. ज्या सांध्यामध्ये जातात म्हणजे समजा जर गुडघ्यामध्ये गेले तर गुडघा दुखायला चालू होतो, काही काळानंतर गुडघा बंद होतो आणि कंबर दुखायला चालू होते, कमरेतून तो वात सुटतो आणि परत पायाच्या बोटांच्या मध्ये जातो, पाय पाय दुखायला चालू होतात. अशा पद्धतीने मुव्हिंग पेन किंवा संचारी वेदना ज्याला आपण म्हणतो हे आमवातामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि तिसरं जे महत्त्वाचं आहे जे वातरक्त आहे की ज्याच्यामध्ये युरिक ॲसिड ही टेस्ट पॉझिटिव्ह येत असते, तर याच्यामध्ये होतं काय की रक्तदुष्ट होतं, वातदुष्ट होतो आणि छोटे छोटे जे सांधे आहेत, हाताची बोटं, पायाची बोटं किंवा घोटे, गुडघे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन त्या सांध्यांना सुजवायचं काम किंवा दुखवायचं काम करत असतं. अशा रुग्णांच्यामध्ये हाताची बोटं, पायाची बोटं सुजणं, पायाचा घोटा सुजणं ही लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. जर याची ट्रीटमेंट वेळेत नाही केली तर काही काळानंतर त्यांचे सांधे सुजून हाताची बोटं आणि पायाची बोटं ही वाकडी झालेली आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट करत असताना आपल्याला खूप लवकर किंवा खूप जलद ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. असे रुग्ण पन्नाशीच्या आतले किंवा बऱ्याच वेळा तिशी पस्तीशीतले तरुणसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
अच्छा, पण डॉक्टर आता आपण पाहिलं की कशा प्र कंबरदुखी होते किंवा गुडघे